विश्वासार्ह आणि उत्तरदायी सराफ पेढी असलेल्या मलाबार गोल्ड अँड डायमंड्सने पुण्यातील विठ्ठलवाडी येथील सिंहगड रोडवरील त्यांच्या नवीनतम शोरूमच्या उद्घाटनाची आज अभिमानाने घोषणा केली. 6823 चौरस फूट क्षेत्रफळावर पसरलेल्या नवीन दालनाची रचना ही ग्राहकांना विविध डिझाईन आणि शैलीतील दागिन्यांच्या उत्कृष्ट संग्रहासह जागतिक दर्जाचा खरेदी अनुभव देण्यासाठी केली गेली आहे. हे नवीन दालन म्हणजे अपवादात्मक कामगिरी आणि अतुलनीय सेवा प्रदानतेसह पश्चिम भारतात आपला ठसा वाढविण्याच्या मलाबार ब्रँडच्या वचनबद्धतेचे देखील आणखीन एक पुढचे पाऊल आहे. हे शोरूम ब्रँडचे भारतातील पश्चिम प्रदेशातील 44वे आउटलेट आहे, जे या प्रदेशात त्यांची उपस्थिती आणि नेतृत्व आणखी मजबूत करते. नवीन शोरूमचा उद्घाटन समारंभ महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य श्री भीमराव धोंडीबा तापकीर, व्यवस्थापन पथकाचे सदस्य, मौल्यवान ग्राहक आणि हितचिंतक यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. नवीन शोरूममध्ये विविध आवडी आणि प्रसंगांना अनुरूप डिझाईन केलेले सोने, हिरे, प्लॅटिनियम, रत्न आणि चांदीच्या दागिन्यांचा विस्तृत संग्रह उपलब्ध आहे. भारताच्या सांस्कृतिक वारशाला प्रतिबिंबित करणाऱ्या पारंपरिक डिझाईनपासून ते आधुनिक साजशृंगारांसाठी समकालीन शैलींपर्यंत विविध पसंतीक्रमांना हे शोरूम पूर्ण करते.